इच्छा असली तर काय होऊ शकतं बघा. मी सांगितलं, माणसात काम करायची भावना असली पाहिजे. तीन चार दिवस झालं सांगतात मी आजारी आहे, मी आजारी आहे, मी आजारी आहे. पण मी थांबलो नाही. मी जिथं जायचं तिथे गेलो. वाचून पण बघितलं नव्हता. मला इथे एवढा वेळ उभा राहिलो, पण मी सलाईन लावून आलो. आपल्या भावना मी तुम्हाला दाखवायचं कारण माझ्या कामासाठी नाही दाखवत. मी जर म्हणलं असतं मला सलाईन लावली, मी कसं जावा जाणार इथं? दहा ठिकाणी लोक माझी वाट बघतात, पूर आलाय, लोकांना मदतीची अपेक्षा आहे, लोकांना तिथं गरज आहे की त्या ठिकाणी सरकार आपलं मदत करेल, त्या ठिकाणी जायला लागेल ना. होतं मी कारण सांगितलं तर जमेल. कारण सांगणारा कधी यशस्वी नाही होऊ शकत, लक्षात ठेवा. कारण सांगणारा कधी यशस्वी नाही होऊ शकत. मला माझ्या घरात बायको बोलते, काय गरज पडली एवढं पाहायची करायची, काय चाललंय हे, आजार आहे तरी थांबायचं कळत नाही का? जर मी थांबलो सगळं थांबते. एक लक्षात ठेवा, कारण हे आयुष्यातलं सगळ्यात मोठं नुकसानीचं कारण.